नमस्कार, चला आज आपण एक रानभाजी बघायला चाललोय. तर आहे इकडं बऱ्याच अडचणीत आहे, पण बघू जर भेटली तर तुम्हाला आम्ही एक नवीनच अशी रानभाजी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मग चला बघूयात आहे का नाही ते. तर हे बघा आलोय शेवटी भाजी आहे तिथं. तर इथं आहे बेंद्रीचा वेल. तर बेंद्रीचा वेल हा फक्त असं दगडांमध्येच असतो, दगडा दगडांचा बांध असतो ना त्याच्यामध्येच असं ते बी उगवतं. शक्यतो असं खाली म्हणजे आपल्या शेताच्या बाजूला वगैरे ते नसतं, डोंगरात वगैरे मग असतं. तर आज आपण बेंद्रीच्या फुलांची भाजी करणार आहे, त्याच्या शेंगांची पण भाजी बनवतात, पण आज आपण फुलांची भाजी बघणार आहे. चला आता आपण फुलं तोडून घेऊ मग. चला फुलं दाखवते मी, वेल पण दाखवते. बांध असला इथं. तर हा बघा, हा आहे बेंद्रीचा वेल. चवळी जशी असते ना चवळीचाच एक प्रकार म्हणावा लागेल, पण हे रानातलं एकदम पौष्टिक आयुर्वेदिक असतं. तर हे बघा, हे कवळे फुलं आहेत आणि हे बघा असे जांभळ्या रंगाची त्याला फुलं येतात, बघू शकताय बघा किती छान आहेत ना. आणि ह्या फुलानंतर याला या सीझनमध्ये आता शेंगा येतील. दिवाळीच्या दरम्यान जेव्हा भात कापणी सुरू होते ना तेव्हा याला शेंगा येतात आणि त्या शेंगांची आमटी, सुके दाणे वगैरे बनवतात, ते पण पौष्टिक असतात आणि चवीला एकदम भारी लागतं. तर आता सध्या फुलं आहेत, आपण फुलांची भाजी करू. हे बघा फुलं तोडून घेऊ आपण.
कवळ्या कवळे जे आहेत ते पण.
हे कवळे जे आहे ना हे पण घेऊ. फुलांची तोडमोड करायची म्हणलं मग याची पण भाजी चांगलीच लागणार आहे. हे पण घेते मी तोडून.
काय वाट खराब आहे काय?
<laughs> खडकाने वर चढायचंय पण माझी चप्पल चिकट झाले ना, पाण्यात गेलते.
भाजीच अडचणीत राहते सोप्या ठिकाणी.
हा दगडांच्या बांधातच राहते डोंगराला कड्या कपारीला अशी, ती काय मैदानात नाही भेटत आणि शक्यतो दुर्मिळ आहे ही, फारशा ठिकाणी म्हणजे भेटणारच नाही. तर बेंद्रीच्या फुलांचं आयुर्वेदिक महत्त्व असे, ही सांधेदुखीवर गुणकारी आहे. परत याची जी मुळे आहे ना त्या मुळेने गायांचं दूध वाढतं, दूध वाढायला याची मुळे उपयोगी पडते. याची मुळे खोदायची, ती गायला चपातीत पिठात असं चारायची, त्याने दूध वाढतं. आणि माणसांसाठी तर पौष्टिक आहेच, सांधेदुखी म्हणा, रक्तशुद्धीकरण अशा बऱ्याच याच्यावरही चालते. रानभाजी म्हटलं का ती आयुर्वेदिक असणारच.
आली भाजी घेऊन.
भाजी आणली बघा, बेंद्रीची फुलं आणले बघा. आता आपण भाजी बनवू घरी जाऊन यायची. चला.
फुलं आणले, फुलं आणली का पहिली बघून घ्यायची, काही कचरा वगैरे असतो थोडीफार रानातून आणायची म्हटल्यावर थोडीशी घाण वगैरे काही पडते, ती साफ करून घ्यायची. आता ही फुलं मी व्यवस्थित साफ करून घेतलेत. आता ही एका पाण्याने धुवून घेऊ आपण, म्हणजे त्याच्यावरची काही धूळ बी असेल तर निघून जाईल. ही धुवून घेऊ आपण. मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम झाले, आता फुलं टाकते आणि थोडीशी उमून घेते. पाण्यात टाकली का ती काय थोडी हे होते ना, बारीक होते. झाकण ठेवते आणि थोडीशी एक दोन तीन मिनिटं त्याला वाफ काढते. लय काय शिजायला त्याला कडक नसते, ते मऊ असतात फुलं. घेतलंय आता फुलं उमते तर आपण कांदा कापून घेऊ. आता रानभाजी कोणती पण म्हटली तर जास्त काही टाकत नाही आपण. कांदा आणि लाल तिखट टाकलं का एकदम भारी भाज्या होतात, कोणती रानातली भाजी असू दे. कांदा कापून घेतलाय आता लसूण ठेचून घेऊ थोडंसं खलबत्त्यामध्ये. फुलं उमलेत का बघून घेऊ. बघू आपण उमलेत का नाही. उमले बरं का, पूर्ण मऊ झाले ते, उमले चांगले. आता याच्यातलं आपण पाणी गाळून घेऊ. फुलांमधलं आपण हे पाणी येळून घेऊ जरा. तर हे बघा फुलं कशी एकदम निळ्या रंगाची होती आणि त्याचं बघा कलर कसा झाला. आता उमून घेतले, आपण भाजी तयार करायला घेऊ. आता तेल टाकून घेते मी. तेल गरम झाले, आता त्याच्यात आपण लसूण टाकून घेऊ.
लसूण परतून घेऊ. लसूण परतलाय, आता आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊ. कांदा पण आता व्यवस्थित परतून घेऊ आपण लाल होईपर्यंत. परतून घेतलाय. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. मी शक्यतो रानभाजी बनवायची म्हटली ना जास्त मसाले नाही टाकणार, फक्त लाल तिखट टाकणार आहे. कारण जी भाजीची मूळ चव आहे ना ती आपल्याला खायला भेटली पाहिजे. आता बाकीचे मसाले आहेत पण बाकीचे जर टाकले तर तिची जी ओरिजिनल चव आहे ना ती बदलून जाईल, आपल्याला कळणारच नाही की ती भाजी नेमकी कशी लागते. तर मी फक्त लाल तिखट टाकते. चला आता मसाला टाकू. तर चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घेतली. चला आता हे आता थोडंसं परतून घेऊ. मसाले परतून घेतलेत. आता आपण याच्यात फुलं पण टाकून घेऊ. परतून घेऊ मसाले आणि फुलं एकत्र. भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपल्याला मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घेते. भाजी एकदम मस्त दिसू राहिली ना, आता खायला पण ती तितकीच चविष्ट लागणार आहे. तर भाजी आता तयार झाली. मसाले मीठ टाकलं, थोडीशी परतून म्हणजे दोन ते एक दोन मिनिटं जरी उमून घेतली की होते. पहिलेच आपण फुलं शिजवलेत ना, त्याच्यामुळे आता त्याला जास्त शिजवायची गरज नाही बघा. तर भाजी आता तयार झाली. खाऊन बघू कशी झाली, पहिल्यांदा सांगते तुम्हाला. हे बघा, दिसायला तर भारी झाली, पण बघू खाऊन टेस्ट कशी. हा बघू आता खाऊन कशी झाली.
चांगली झाली. वालाच्या शेंगांची फुलांची भाजी असते ना मोडतोड, सेम तशीच चव झाली. तर आता मी खाऊन पाहिले, मला तर चांगली लागले. आता माझी ननंदबाई आहे, तिला बघते सांगून, खाऊन बघतात त्या, बरं कशी झाली नाही का, चव कळेल त्यांच्याकडनं आपल्याला.
मी गप्पा गप्पा खात थांब.
कशी झाली हो? चांगले? खरंच चांगले झाले ना?
चांगले चांगले झाले.
बरं, त्यांचा रिव्ह्यू आलाय, चांगली झाली. मी खाल्ली, मला पण चांगली लागली. आपण वालाच्या ज्या शेंगा म्हणजे फुलांची कवळ्या शेंगांची भाजी करतो ना, सेम तशीच चव आहे, पर काहीच फरक नाही त्याच्यात, तशीच आहे. जर तुम्हाला कुठं ही भाजी भेटली तर तुम्ही पण भाजी बनवा आणि नक्की खा. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ इतरांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हालाही दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी अजून उत्साहित होऊन आम्ही पुढचे व्हिडिओ बनवत राहू. भाजीची चव घ्यायला बरेच माणसं आहेत, आपण प्रत्येकाचं बघू कोण काय सांगतंय, कशी भाजी झाली. तर धरा खाऊन बघा, ताटच घ्या तुमच्याकडे. आज खरं सांगायचं भाजी कशी झाली, म्हणजे त्यांना पण कळल की खरंच चांगली होते का नाही.
हम्म, भाजी अतिशय उत्कृष्ट झालेली.
तुला खाऊन होती तोंडातलं आधी.
हम्म, छान चव आलेले भाजीला. नैसर्गिक भाज्या ज्या आहेत ना जंगलामधल्या, त्यांची चव ही नेहमी वेगळीच असते. सगळ्यांनी ही चव घेऊन पाहायला पाहिजे. खूप सुंदर बनलेले.
तुम्ही पहिल्यांदाच खाल्ली असेल नाही भाजी?
हो, मी पहिल्यांदाच खाल्ले.
हे बघा, लहान मुलांना पण आवडते आमच्या रानातली भाजी म्हटली का त्यांना तर.
एक नंबर, छान. नाही, ती बराच लय भाषण करेल. थांबा, हा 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 खा आधी खा.
थांब रे, don't talk.
हा हम्म. थांब रे.
अरे दोन
हा. भाजी कशी आहे?
चांगली झाले, छान झालेली आहे, मस्त.
छान झाले हे.
अरे दोन.
तिकडे बघ आता, तिकडे बघ,
दादू कशी झाली भाजी?
हा, मस्त झाली आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
खरंच झाली का मस्त, का खोटं खोटं सांगतो?
हा, मस्त झाली. नाही, मस्त झाली खरं खरं.
खरंच ना?
हा.
बर,
तुला आवडली भाजी?
हो.
हा, छान.
नक्की. तर आम्ही भाजीची चव घेता घेता की एक चपाती संपवली आणि भाजी पण अर्धी संपवली. <laughs> हे बघा, हिला जास्तच आवडले.
आमच्या परीला रानभाज्या खूप आवडतात.
हा,
तिला असल्या भाज्या असल्या तर किती पण चपात्या खाऊ शकते ती.
<laughs>
तिकडे बघ, बोल.
सबस्क्राईब करा सांग.
भाजी खूप छान झाली आहे. मला रानभाज्या खूप आवडतात, त्याच्यातली भाजी खूप आवडते.
वा, छान. ठीक आहे.
तर सगळ्यांनी भाजी खाऊन पाहिली, सगळ्यांना पण आवडली. बऱ्याच जणांनी म्हणजे पहिल्यांदाच खाल्ली ही भाजी, अजूनपर्यंत कोणी खाल्ली नव्हती, तर सगळ्यांनाच आवडली. तुम्ही पण तुम्हाला जर कुठं भेटली तर नक्की बनवा आणि नक्की खा. तसंच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू असेच एका नवीन रानभाजीसह. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.